जलशुद्धीकरण केंद्र जॅकवेलमध्ये आढळला कोब्रा जातीचा नाग. सर्पमित्र दीपक सोनवणे यांनी केले बंदिस्त. येवला नगर परिषदेचे जलशुद्धीकरण केंद्र येथे दुपारच्या सुमारास येथे कोब्रा जातीचा 7 फुटी लांब नाग पंप जॅकवेलमध्ये आढळला. त्यानंतर तेथील कर्मचाऱ्यांनी सर्पमित्र दीपक सोनवणे यांना फोन करून सांगितले. लगेचच सर्पमित्र यांनी इंडियन कोब्रा जातीच्या 6 ते 7 फूट नागास बंदिस्त करून येवला प्रादेशिक येथे नोंद करून जंगलात सोडून देण्यात आलं. यावेळी बघणाऱ्यांची गर्दी झाली होती.
आज रोजी 19/3/2024 वार मंगळवार रोजी दुपारी 3 वाजता लाईट गेली असता आम्ही पंप चालू करण्यासाठी पंप हाऊसमध्ये गेलो. त्यावेळेस मला फार मोठा इथे नाग आढळून आला. तर मी आपल्या सर्पमित्र दीपक सोनवणे आणि आपले भगत यांना ताबडतोब फोन केला. तर ते एक 10 ते 15 मिनिटात मध्ये आले आणि त्यांनी नाग पकडला.
नमस्कार, मी दीपक सोनवणे. आज दुपारी कॉल आला आणि कॉल आल्यानंतर त्यांनी सांगितलं की पंप हाऊसमध्ये, म्हणजे आपल्या येवला नगर परिषदचं जलशुद्धीकरण इथे येवल्यामध्ये आहे, त्या जलशुद्धीकरणामध्येच नाग आढळलेला आहे असं त्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं. आणि तत्काल मी तिथे घटनास्थळी पोहोचल्यानंतर बघितलं, ते एक 6 ते 7 फुटी लांबीचा भरपूर पोचलेला असा इंडियन जातीचा कोबरा नाग आहे. या नागाला आम्ही रेस्क्यू केलेलं आहे. माझ्या समवेत पिनू भगत पण आहे आणि नगरपालिका कर्मचारी, या सर्वांनी मदत सहकार्य केलं.